पुढील दोन दिवसामध्येच राहूचा प्रवेश स्वतःच्या शततारका नक्षत्रात होणार आहे आणि कन्या राशीसाठी विचारांची गती जी असेल ना ती अचानक वाढेल. तुमचं मन जलद काम करतं, पण त्याच वेळी ओव्हर अनालिसिस, ओव्हर इमॅजिनेशन हे दोन्ही वाढतात. कन्या राशी आधीच विश्लेषण प्रिय आहे, पण राहू जेव्हा मानसिक क्षेत्राला स्पर्श करतो तेव्हा तुमचं मन स्थिर न राहता एकाच वेळी दहा दिशांना धावायला लागतं. कन्या राशीसाठी राहूचा हा मानसिक परिणाम जो असेल ना तो तीन स्तरावरती दिसून येईल. मनाची अचानक गती वाढेल, तुम्हाला प्रचंड माहिती गोळा करण्याची इच्छा होईल, फक्त प्रत्येक गोष्टीचं खोल मिनिंग शोधण्याची सवय वाढेल. पण हे सतत चाललं तर तुमच्या मनावरती ताण येऊ शकतो, ओव्हर थिंकिंग होऊ शकतं. राहू कल्पनाशक्ती तुमची प्रचंड वाढवेल, पण ती सकारात्मक नाही तर प्रसंगी विचलित करणारी पण असू शकते. भविष्यातील चिंता, नात्यांवरील शंका, कामामधील अनिश्चितता हे मनावर ताण आणतात. या काळात तुमच्या विचारांची दिशा खूप महत्वाची असेल, कारण की राहू तुम्हाला चुकीच्या कन्क्लुजन्सकडेही ढकलू शकतो. अनपेक्षित आकर्षणे आणि मानसिक विचलन जेव्हा होतं ना तेव्हा राहू सप्तम स्थानातून चाललेला असतो, तेव्हा काही लोक अचानकच जास्त तुम्हाला महत्वाचे वाटतील आणि काही लोकांवरती अवास्तव विश्वास ठेवला जाऊ शकतो. यामुळे मनात विचलन येतं आणि लक्ष केंद्रित करणे पण कठीण होतं. पण कन्या राशीसाठी राहूचा काही मानसिक प्रभाव जो असेल ना तो पॉझिटिव्ह पण असेल, सगळेच नकारात्मक नाही. राहू मानसिक स्तरावरती पण चांगले परिणाम देतो, की जसे तुमच्यामध्ये क्रिएटिव्ह थिंकिंग पण वाढलेलं दिसतं. अनेक वेळा अनेक समस्या कशा सोडवायच्या हे पण तुम्हाला लक्षात आलेलं असतं. राहू शततारका नक्षत्रामध्ये तुमची एक अनालिटिकल पॉवर जी असते ना ती खूप शार्प करतो. कन्या राशीच्या व्यक्ती कसा असतात, अधिक बौद्धिक आहेत, खोल निरीक्षण करणारे आहेत, पण ते मानसिकदृष्ट्या सुद्धा इंडिपेंडंट होतील. कन्या राशीने मग अशा काळामध्ये मानसिकता कशी ठेवावी, त्यासाठी कसं तयार झालं पाहिजे? मनाला एकाच वेळी तुम्ही खूप कामे देऊ नका. राहू एक गोंधळ निर्माण करणारा पण आहे. त्यामुळे काय होतं की निर्णय घेताना तुम्ही डेटा पाहत जा, नाहीतर तुमची फसगत होईल. इमोशनल राहू नये. एक इल्युजन तयार करणारा पण तो ग्रह असतो. त्यामुळे काय होतं, तुम्ही कोणत्या तरी काल्पनिक आधारावरती निर्णय घेता आणि तुमचं नुकसान होतं. कोणावरही तुम्ही इन्स्टंट ट्रस्ट करू नये. राहूद्वारे कसं होतं की तुमची जी मानसिकता आहे ती इतरांना लगेच आकर्षित करणारी आहे, पण त्याचबरोबर तुम्ही काही फसवणाऱ्या गोष्टींना पण तुमच्याकडे वळवून घेता. त्यामुळे काय होतं की राहूच्या ह्या प्रभावाखाली तुम्हाला जर वागायचं असेल ना, तर तुम्ही समोरच्याची विचार, त्याची चतुरपणा ओळखणं फार गरजेचं असतं. ठीक आहे, राहू हा तुम्हाला घाबरवायला आलेला नाही, तो तुमची एक मेंटल इंटेलिजन्स अपग्रेड करायला आलेला असतो. फक्त दिशा चुकीची झाली तर चिंता वाढेल आणि दिशा योग्य ठेवली तर राहू कन्या राशीच्या बुद्धीला एक दुसऱ्या पातळीवर नेऊ घेऊन जातो. राहू शततारका नक्षत्र, शनी मार्गी आणि केतू सिंह राशीमध्ये. आद्य ग्रहा फलनिर्माणे करतारह सर्व कर्मणाम, हे यवन जातकम मध्ये सांगितलेलं आहे, अध्याय क्रमांक दोन. अर्थ असा आहे की ग्रह आपल्या कर्मांना दिशा देतात, पण कठोर वाटले तरी ते नियतीचे नियोजन असते आणि बदलांची सुरुवात जी असते ना, ही त्यातूनच होत असते. कन्या राशीसाठी सध्याचा काळ साधा वाटत नसला तरी केतू व्ययस्थानामधून म्हणजे सिंह राशीतून गोचर करतोय आणि त्याच्या विरोधातच राहू असतो. या दोन्ही ग्रहांच्या मध्ये शनी मीन राशीत मार्गी झालेला आहे. त्यामुळे या तिन्ही ग्रहांची रचना तुमच्या जीवनातील सहा मुख्य स्तर बदलते. व्यक्तिमत्व, नाती, आर्थिक स्थिती, कार्यक्षेत्र, मानसिकता आणि जीवनाची दिशा. व्यक्तिमत्वावरती कसा परिणाम करते याची सुरुवात मनापासून होते, जे मी सुरुवातीला सांगितलं. केतू सिंह राशीमध्ये येऊन बसला की व्यक्तिमत्वाचे जुने आवरण गळून पडते बरं का. तुम्ही आतून स्वतःचा शोध सुरू करता. स्वतःच्या निर्णयाबद्दल, कृतींबद्दल, विचारांबद्दल थोडे प्रश्न निर्माण होतात. जुनी वर्तन पद्धत जी असते ना, तुम्हाला अर्थहीन वाटेल, पण या प्रक्रियेत तुमची मनाची स्पष्टता वाढेल, तुमची अनालिटिकल क्षमता अधिक तीक्ष्ण होते. तुम्ही इतरांच्या व्हॅलिडेशनवर अवलंबून राहत नाही. तुमच्या व्यक्तिमत्वात एक शांत, परिपक्व आणि विचारपूर्वक निर्णय घेणारा स्वभाव निर्माण होतो. नाती आणि विवाह या भागामध्ये हे गोचर कसं काम करेल? नाती अचानक गोंधळतात आणि काही लोक अचानकच महत्वाचे वाटू लागतात. सततारका नक्षत्र हे बदलांचे नक्षत्र आहे, अचानक घडणाऱ्या घटनांचे आहे आणि शनिमार्गी झाल्यावर नात्यातील खरी स्थिती उघड होते. कोण खरं बोलत नाही का? कोणीतरी फसवतंय का? कोणी तुमची कमिटमेंट टाळतंय का? याची उत्तर आता स्पष्ट होईल ना. पण जिथे विश्वास आहे, जिथे प्रामाणिकपणा आहे, तिथे नाते प्रचंड मजबूत होत असते. कन्या राशीसाठी हा काळ नात्यांची सफाई आणि नात्यांची मजबूती दोन्हीही करेल.
कार्यक्षेत्रावरती कसा परिणाम होईल, त्याला आपण प्रोफेशनल ग्रोथ म्हणतो. कामामध्ये थोडं खूप प्रेशर जाणवण्यास सुरुवात होईल, कारण शनी सप्तम भावातून तुमच्या, जसं मी म्हणाल की पार्टनरशिप बेस्ड कामावरती फोकस वाढवतो. टीम वर्क, क्लायंट रिलेशन्स किंवा व्यावसायिक निर्णय हे सर्व कठोर दिसतील, पण पायाभूत बदलही घडवतील. तुमच्यावर जबाबदाऱ्या वाढतील, लोक तुम्हाला जज करतील, पण तुमची क्रेडिबिलिटी म्हणजे विश्वासार्हता वाढेल. तुम्ही घेतलेले निर्णय लोक पाळतील. नोकरीत बदल, पद बदल, नवीन प्रोजेक्ट किंवा नवीन टीम हे सुद्धा शक्य होईल. त्यामुळं हा काळ तुमच्या करिअरचे एक फाउंडेशन मजबूत करून देईल. आर्थिक स्तरावरती ही गोचरे कसे काम करतील? अडकलेली आर्थिक कामे मार्गी होण्याची वेळ होईल. शनी मार्गी झाल्यावर टॅक्स, कर्ज, इन्शुरन्स, मालमत्तेशी संबंधित गोष्टी पुढे सरकतात. खर्चावर नियंत्रण येते, पैसा वाचवण्याची क्षमताही वाढते. पण राहूच्या प्रभावामुळे तुम्ही चुकीच्या व्यक्तीवर विश्वास ठेवल्यास नुकसान तर होणारच. त्यामुळे रिस्क घेऊ नका, दीर्घकालीन निर्णय घ्या, झटपट करू नका, शांतपणे निर्णय घ्या. केतू सिंह राशीतून गोचर करतोय तुमच्या व्ययभावातून आणि केतूच्या सप्तम भावातूनच राहू गोचर करत असतो, जे मी सुरुवातीपासून सांगत आहे. स्वतःवर शंका येईल, लोकांच्या वागण्याने कन्फ्युजन येईल, पण वेळेनुसार तुम्ही एक प्रचंड मॅच्युरिटी मिळवताल. तुमची मानसिक ताकद वाढते, तुमच्या विचारांमध्ये स्थिरता येते. आता विचाराची सवय थोडी वाढेल, पण त्याचबरोबर इनर हिलिंगही सुरू होईल ना. त्यामुळे हा काळ तुम्हाला आतून एक रिबिल्ड करतो, इनर इंजिनिअरिंग करून देतो. कारण की सिंह राशीतून होणारं केतूचं गोचर आणि त्याच्या समोरून कुंभ राशीतून होणारं राहूचं गोचर जे आहे, ही आध्यात्मिक वाटचाल सुरू करते. मग केतू सिंह राशीत असताना आध्यात्मिकता वाढेल, कारण ते तुमच्यापासून व्ययस्थान आहे ना. मनाला शांती हवी असते, विचारसरणी प्रगल्भ होते आणि तुमचे इंट्युशन जे असतात ना ते पण वाढत जातील. हा काळ तुमच्या अंतर्मनाचा एक रिसेट मोड असेल. कन्या राशीसाठी काही सकारात्मक संधी काय असेल? निर्णयांची स्पष्टता असेल जी तुमच्यामध्ये कधीच नव्हती. कामातील स्थिरता आणि दीर्घकालीन नाते पण मजबूत होईल. थोडी आर्थिक शिस्त वाढेल आणि व्यक्तिमत्वामध्ये मॅच्युरिटी येईल. आध्यात्मिक प्रगती होते. स्वतःच्या चुका ओळखून सुधारण्याची संधी पण तुमच्यापर्यंत आलेली आहे. लोकांची खरी ओळख तुम्हाला कळेल. दीर्घकालीन जी काही कामे असतील ना त्याच्यामध्ये प्रगती होईल आणि मानसिक ताकद पण तुमची वाढलेली असेल. पण सावधगिरीचे मुद्दे काय आहेत? जलद निर्णय नकोय, चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवू नये, गिल्ट किंवा स्वतःवरती जास्त टीका करू नका आणि नात्यांमध्ये सायलेन्सही ठेवू नका.
कामात थोडं ओव्हर रिस्पॉन्सिबिलिटी घेऊ नका, जेवढं झेपते तेवढंच करा. डायजेशन आणि मानसिक तणाव ह्या दोन्ही गोष्टींकडे लक्ष द्या. तुम्हाला मी काही प्रश्न विचारतो, विचार करा त्याच्यावरती. तुम्हाला अलीकडे स्वतःबद्दल जरा जास्त विचार येतोय का? नात्यांमध्ये सडन बदल जाणवतोय का? कामाचा तणाव वाढलाय का? जुने प्रलंबित आर्थिक विषय हलू लागले आहेत का? तुमची मानसिक क्लिअरिटी वाढते का की कन्फ्युजन वाढते? कन्या राशी, हा काळ तुमच्यासाठी पुनर्बांधणीचाच आहे. केतू तुमच्या आतलंच गाळून काढतोय, राहू नात्यांमधील वास्तव दाखवतो आहे आणि शनी तुमच्यातील जीवनाला स्थिर, मजबूत आणि व्यवहारिक दिशा देतो आहे. तुम्ही शांत राहिलात तर विचारपूर्ण निर्णय घेताल आणि स्वतःवरती जास्त दोष न लावता पुढे गेलात तर हा काळ संपूर्ण प्रगतीचा पाया बनेल. काळ बदलतोय आणि त्यातून तुम्हीही बदलत आहात. बदल योग्य पद्धतीने स्वीकारला तर पुढील टप्पा खूप उंचीच आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये मी काही अशा स्पष्ट घटना उल्लेख केलेल्या नाहीत, पण राहू केतू, केतूचं गोचर सिंह राशीतून, राहूचं गोचर कुंभ राशीमधून स्वतःच्या नक्षत्रामधून, हे मी सुरुवातीला सांगितलं. हे नेहमी व्यक्तीच्या मानसिक स्तरावरतीच जास्त परिणाम करतात आणि त्यातूनच वेगवेगळ्या घटना घडतात. आणि शनी मार्गी झाल्यानंतर सुद्धा असंच होतं. मार्गी झालेल्या शनीचा कालावधी असा विशिष्ट नसतो, तो फार जास्त असतो. पण त्या काळात तुमची मानसिकता कशी असेल आणि त्यावरून तुम्ही स्वतःच्या आयुष्यात कसे निर्णय घेताल हे मी या व्हिडिओमधून सांगितलेलं आहे. Prasad Kulkarni, Pandharpur. Shriram.